तर मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावामध्ये असे कितीसे बदल झाले, आज सोन्याचा भाव कितीने स्वस्त झाला, यासोबतच आज चांदीचा भाव कितीने स्वस्त झाला, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत पाहायचं आहे. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो की या महिन्यामध्ये आपल्याला एक सोन्याच्या बाबतीत चांगली मोठी गुड न्यूज भेटण्याची शक्यता आहे. म्हणजेच या आठवड्यात गोल्ड म्हणजे सोन्या चांदीची मीटिंग आहे, फेडरल रिझर्वेशनची मीटिंग आहे. ते मीटिंग जर पॉझिटिव्ह आली तर आपल्याला सोनं उतरताना पाहायला भेटणार आहे. आज सोनं नेमकं कितीवर आहे, आज सोन्याचे ताजे भाव किती आहेत, हे जाणून घेण्या अगोदर आपल्याला मीटिंगबाबत सांगतो. आपल्याला फेडरल रिझर्वेशनच्या मीटिंगमध्ये सोन्या चांदीचे दर सुनिश्चित होण्याचा शक्यता जास्तीत जास्त वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, सांगायचा अर्थ असा असतो की या मीटिंगमध्ये जर आपल्याला सगळा इंडेक्स पॉझिटिव्ह आला, सगळे चार्ट जर ग्राफ पॉझिटिव्ह आले तर मात्र आपल्याला दहा ते वीस टक्के ते तीस टक्क्यांपर्यंत सोन्याचा दर घटताना पाहायला भेटणार आहे. म्हणजेच याचा अर्थ एक लाखाचं सोनं सत्तर हजारापर्यंत शेवटपर्यंत येऊ शकतं. मात्र मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव उतरताना पाहायला भेटत होते. आता मात्र आज सोन्याच्या भावांमध्ये कितीशी घसरण झाली किंवा अशी कितीशी वाढ झाली आणि आपल्याला मीटिंगसाठी किती दिवस थांबायचं, यासोबतच सोन्याची विक- खरेदी कधी करायची, यानंतर मीटिंग पॉझिटिव्ह जरी आली तर मात्र आपल्याला किती दिवस वाट बघायची. मित्रांनो, मीटिंग जर समजा पॉझिटिव्ह आली तर आपल्याला पाच ते सात दिवस वाट बघायची, कारण पाच ते सात दिवसात टप्प्याटप्प्यानं सोनं उतरणार, एका दिवसात मोठं उतरणार अशी शक्यता नसते. पाच सात दिवसांमध्ये सोन्याचे भाव उतरत असतात. त्यामुळे मीटिंग पॉझिटिव्ह यावं ही वाट नक्कीच तुम्ही आम्ही बघणार आहोत. यासोबतच आजचा मात्र सोन्या चांदीचा भाव सांगण्या अगोदर आज आपल्याला बघायचं आहे नेमकं महाराष्ट्रामध्ये चांदीचा रेट आजचा किती आहे, कारण चांदी दोन लाखाच्या पार जाणार आहे. चांदीचा आजचा रेट दोन लाख आहे. मित्रांनो, आज चांदी दोनशे रुपये प्रति ग्रामवर भेटते, तर मात्र वीस हजार प्रति तोळ्या, दोन हजार प्रति तोळ्यावर, तर दोन लाख प्रति किलोवर चांदी आज महाराष्ट्रामध्ये भेटते. मित्रांनो, चांदीचा रेट आज महागला आहे. आज तब्बल सहा सात हजाराने चांदी महागली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की चांदीच्या किमती खाली व्हायला तयार नाहीत. आता काही दोन ते तीन महिन्यांनी हीच चांदी किमान तीन लाखावर जाते का काय असा इंडेक्स दाखवत आहे. कारण मित्रांनो, चांदीचा वापर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये सोलार पॅनलमध्ये पाहायला भेटत आहे. त्यामुळे चांदीची आयात निर्यात याप्रमाणे चांदीची डिमांड ही खूप प्रमाणात वाढली आहे. म्हणून चांदीचे भाव उतरत नसतात असं अद्याप तरी स्पष्ट दिसत आहे. आता बघा, अठरा कॅरेट सोन्यामध्ये असे कितीशे बदल झाले. आज महाराष्ट्रामध्ये अठरा कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम वजनी दहा हजार एकशे पाच रुपयाला भेटतं, तर मात्र अठरा कॅरेट शुद्ध सोनं आठ ग्राम वजनी ऐंशी हजार आठशे चाळीस रुपयाला भेटतं, तर अठरा कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी एक लाख पन्नास रुपयाला भेटतं. मित्रांनो, आजच्या स्पेशल दिवशी सहा हजार दोनशे रुपयाची वाढ अठरा कॅरेट सोन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. म्हणजेच ही ओव्हरऑल वाढ आहे.
जर दहा तोळ्यामध्ये दहा ग्राममध्ये पाहायला भेटली तर सहाशे वीस रुपयाची वाढ आहे. मित्रांनो, अठरा कॅरेट सोन्यामध्ये वाढ झाली, याचा अर्थ बावीस आणि चोवीसमध्ये सुद्धा आज वाढ झाली. मात्र मित्रांनो, फेडरल रिझर्वेशनची मीटिंग आपल्यासाठी एकमेव पर्याय आहे की सोन्याचे भाव उतरताना आपल्याला दिसू शकतात, जेणेकरून आपल्याला सोनं विकत घ्यायला सोपं पडू शकतं. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की या भावानंतर मात्र सोनं विकत घ्यायला किती दिवस वाट बघायची? तर मित्रांनो, सहा ते सात दिवसांमध्ये सोन्याचं जे पा मोठी रक्कम घसरायची असते ती घसरून जाते. म्हणून आपल्याला येते काही दिवस वाट बघायची आहे सोनं विकत घेण्या अगोदर. मात्र सोनं विकत घेताना एक गोष्ट तुम्हाला डोक्यात फिट ठेवा की सोनं फक्त पाच वर्षाच्या पर्यंत विकत घ्यायचं. पाच वर्षाच्या खाली जर विकत घ्यायचा विचार करत असाल तर ही गुंतवणूक तुमच्यासाठी चांगली नाही आहे. मित्रांनो, पाच वर्षामध्ये ह्या सोन्याचे दाम दुप्पट होणार आहेत. पाच वर्षच काय, पुढच्या ह्याच दिवसांमध्ये म्हणजेच वर्षभरात सोनं तुम्हाला पावणे दोन लाख दीड लाखाच्या क्रॉसमध्ये जाताना दिसणार आहे. मित्रांनो, आता बावीस कॅरेटचे भाव जाणून घेऊया. बावीस कॅरेट आज महाराष्ट्रात केवढ्याला भेटतं? तर बघा, एक ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज बारा हजार तीनशे पन्नास रुपयाला भेटतं. तर आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज एक लाख तेवीस हजार पाचशे रुपयाला भेटतं. म्हणजेच दहा ग्राम म्हणजे एक तोळा आज एक लाख तेवीस हजार पाचशे रुपयाला भेटतं. आजच्या दिवशी सातशे पन्नास रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते आणि ओव्हरऑल जे आहे सात हजार पाचशेची वाढ आपल्याला पाहायला भेटते. आता बावीस कॅरेट सोन्याबद्दल आपण जाणून घेतलं आहे. मात्र चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव काय आहेत? बऱ्याच जणांना चोवीस कॅरेट सोनं विकत घ्यायचं असतं आणि सध्या लग्नसराईचा एकदम मेळ घातलेला आहे आणि या लग्नसराईच्या मी निश्चितमध्ये भारतामध्ये सोनं विकत घेण्याला मोठी एक अवसान येतं. सोनं विकत घ्यायचं लोक म्हणजे ज्या काही प परिस्थितीत असतं त्या परिस्थितीत सोनं विकत घेतात. म्हणून लोक जास्त वेळ विचार न करता सोनं विकत घ्यायला निघतात. आज चोवीस कॅरेटमध्ये असे काय बदल झाले बघा. आज चोवीस कॅरेट महाराष्ट्रामध्ये एक ग्राम वजनी तेरा हजार चारशे त्र्याहत्तर रुपयाला भेटतं. तर आठ ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव एक लाख सात हजार सातशे चौऱ्याऐंशीला भेटतं. तर दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज एक लाख चौतीस हजार सातशे तीस रुपयाला भेटतं. आज एका तोळ्यामागं आठशे वीस रुपयाची वाढ झाली. जर तोळ्याच वाईज विचार करायचा तर अठरा कॅरेटमध्ये एक तोळा आज एक लाख एक हजार पन्नास रुपयाला आहे. म्हणजे सहाशे पन्नास रुपयाची वाढ हो जाऊन बावीस कॅरेट एक तोळा आज एक लाख तेवीस हजार पाचशेला आहे. इथे सातशे पन्नास रुपयाची वाढ झाली आणि चोवीस कॅरेट एक तोळा आज एक लाख चौतीस हजार सातशे तीस रुपयाला आहे. इथं आठशे वीस रुपयाची वाढ झाली. मित्रांनो, चोवीस कॅरेट आता उच्चांकाच्याही समोर आहे. ही बाब आपल्याला शंभर टक्के नोंदवल्या गेली पाहिजे, कारण चोवीस कॅरेटचा उच्चांक एक लाख चौतीस हजार पाचशे आहे आणि आजचा भाव एक लाख चौतीस हजार सातशे पन्नास आहे. म्हणजे उच्चांकापेक्षा वाढलेलं आहे चोवीस कॅरेट सोनं. मित्रांनो, सोनं आणि चांदीचे ताजे भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ.